आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. चला जाऊ बाई, आमचा नवरदेव खाली तुमची वाट बघतोय. दुर्वा ताराच्या रूममध्ये आली होती. तशी तारा सुद्धा खुदकन गालात हसली. तिने एकदा स्वतःला आरशात बघितलं आणि तिला त्या आरशामध्ये त्याचे एक्सप्रेशन्स इमॅजिन झाले. तिने हळदीसाठी लॉंग फ्रिलचा येलो कलरचा गाऊन घातला होता, ज्यामध्ये ती अगदी प्रिन्सेस सारखी गोड दिसत होती. फुलांची आर्टिफिशियल ज्वेलरी, हलकासा मेकअप आणि केस कर्ल करून मोकळे सोडले होते. ती सिंपल पण तितकीच अट्रॅक्टिव्ह दिसत होती. खूप छान दिसतेस. दुर्वाने स्वतःच्या डोळ्यातलं काजळ थोडंसं बोटावर घेतलं आणि तिच्या कानामागे तीट लावली. दीदी, तू खरंच खूप सुंदर दिसतेस. शिवादादाचं तर आज काही खरंच नाही. बाय the way, मी तुला दीदी म्हटलेलं चालेल ना, की जाऊबाई म्हणू? राधा, जाऊबाईपेक्षा दीदी हंड्रेड टाइम्स बेटर आहे. तेच म्हण, मला चालेल. मग चल, आम्ही दोघी सुद्धा तुला न्यायला आलोय. राधाने तिचा हात पकडून तिला उठवलं. त्या दोघीही ताराला हळदीच्या प्रोग्रामसाठी खाली घेऊन येत होत्या. पण जशी शिवाची नजर तारावर पडली तसा तो तिला बघतच राहिला. जेव्हापासून लग्नाचे फंक्शन सुरू झाले होते तेव्हापासून त्याला एकावर एक धक्के बसत होते. ज्या मुलीला त्याने आजपर्यंत फक्त जीन्स टॉप, फॉर्मल आणि चुडीदारवर पाहिलं होतं, ती आता प्रत्येक वेळी वेगवेगळ्या रूपात त्याच्या समोर येत होती आणि प्रत्येक वेळी तो नव्याने तिच्या प्रेमात पडत चालला होता. तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो पापणी न लवता एक टक तिच्याकडे बघत होता.
जीजू जरा सांभाळू ना, तिच्या सुंदर चेहऱ्यावर जाऊ नका. तोफ आहे ती, कधी अंगावर येऊन धडकेल सांगताही येणार नाही. तू घाबरू नकोस अजय, अशा बऱ्याच तोफा आम्ही निकामी केल्यात. मग ऑल the best. आझादीचा आजचा तुमचा शेवटचा दिवस, तुम्ही मनसोक्त एन्जॉय करा. अजय हसतच तिथून निघून गेला. मधले पाटील, घ्या तुमच्या नवरीला सही सलामत खाली घेऊन आलोय. Thank you so much वहिनी. चला आता आपापल्या जागेवर बसा, हळदीच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. तसं तारा तिच्या चौरंगावर जाऊन बसली. शिवा मात्र अजूनही उभाच होता. शिवा, अरे तू उभा काय आहेस? जा ना, जाऊन बस जा. आधी तुलाच हळद लागणार आहे. वहिनी, सगळ्यात आधी मी माझ्या नवरीला हळद लावणार आहे. तसे आजूबाजूचे सगळे आश्चर्याने त्याच्या तोंडाकडे बघू लागले. शिवा, अरे पण तुला आधी हळद लागणार आणि मग तुझी ती उष्टी हळद तिला लावली जाणार. अगं वहिनी, फक्त एवढाच रूल फॉलो करायचा आहे ना, मग ठीक आहे. त्याने खाली वाकून समोरच्या ताटातली हळद घेतली आणि स्वतःच्या गालाला चोपडून घेतली. सगळे तोंडाचा आ करून त्याच्याकडे बघत होते. दुर्वाने तर डोक्यालाच हात लावला. थोड्या वेळासाठी तर तारा सुद्धा गडबडून गेली. उगीचच आपण त्याला चॅलेंज देऊन बसलो असं तिला वाटून गेलं. अरे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. अरे शिवादा, हे काय करतोयस? काय नाही, कुणाची तरी इच्छा पूर्ण करतोय. त्याने दोन्ही हातात हळद घेतली आणि तारा समोर जाऊन उभा राहिला. तिने आजूबाजूला पाहिलं तर बरेच जण तिथे जमले होते. ते बघून तिला तर धडकीच भरली. शिव, it's okay, हे करायची काही गरज नाहीये. अरे असं कसं, तुझी इच्छा होती ना मी सगळ्यांसमोर तुला हळद लावावी, मग घे आता, केलं मी माझं चॅलेंज पूर्ण.
तो खाली वाकला आणि त्याने तिच्या दोन्ही गालांवर हळद लावली.
चल, मी तर माझं चॅलेंज पूर्ण केलंय, आता तुझी बारी.
तिने भेदरलेल्या नजरेने एकदा त्याच्याकडे आणि मग आजूबाजूच्या लोकांकडे पाहिलं. सगळ्यांसाठी हे थोडंसं वेगळं होतं, त्यामुळे सगळ्यांचीच रिॲक्शन पाहण्यासारखी होती. शिवा, झाली ना आता तुझी इच्छा पूर्ण? मग जा, आता तुझ्या जागेवर जाऊन बस जा. दुर्वाच्या ओरडण्यावर तो त्याच्या जागेवर जाऊन बसला. ताराने जी मान खाली घातली ती त्यानंतर वर काढलीच नाही.
शिवादा, मान गए भाई तेरे कॉन्फिडेंस को. अरे सूर्या, प्यार किया तो डरना क्या.
त्यानंतर रीतसर हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. बायकांनी विधिवत आधी शिवाला हळद लावली आणि मग त्याची उष्टी हळद ताराला लावली गेली. शिवा दादा, तुमचं प्रेम व्यक्त करण्याची पद्धत अगदी कडक आहे हा, आवडलं मला.
एक्सक्यूज मी राधा, माझी प्रेम करण्याची पद्धत आवडत नाही का तुला?
शिवा दादा, मला ना चोरून चोरून प्रेम करणारी लोक अजिबात आवडत नाही. माणसाने कसं तुमच्यासारखं बिनधास्त असावं. प्रेम केलं तर ते सगळ्यांसमोर व्यक्त करता आलं पाहिजे. चोरून तर कोणीही प्रेम व्यक्त करतं. राधा त्या दोघांसमोरून उठून ताराला हळद लावायला निघून गेली.
सूर्या, अरे काय बोलून गेली ही? अरे शिवादा, तू सोड ना, बायकांना सवयच असते टोमणे मारायची. Welcome to happy married life. जेवणाची अरेंजमेंट वगैरे एकदा बघून घ्या.
सत्यजित बराच गडबडीत होता, कारण सूर्याच्या हळदीच्या कार्यक्रमानंतर लगेच जेवणाला सुरुवात होणार होती.
हो सर, आम्ही बघून घेतो.
तो माणूस निघून गेला. तसं सत्यजितने खिशातून फोन काढला. तो कोणाला तरी फोन लावतच होता.
तितक्यात पाठीमागून कोणीतरी त्याच्या गालाला हळद लावली. तसं त्याने वैतागून मागे पाहिलं, पण मागे पाहताच तो थोडा शॉक झाला, कारण समोर दुर्वा उभी होती.
एंजल, हे काय आहे?
हळद आहे.
अगं ते मलाही माहितीये, पण आपल्याला ऑलरेडी हळद लावून झाली आहे.
हो, पण मी नव्हती ना तुम्हाला हळद लावली, असं म्हणत तिने दोन्ही हातांनी पुन्हा त्याला हळद लावली.
अच्छा, मग आता मला पण तुला हळद लावावी लागेल ना?
तुमची इच्छा असेल तर लावू शकता, कंपल्सरी नाही.
ओके, चालेल.
तो एक पाऊल पुढे सरकला. हे काय करताय?
अगं हळद लावायची आहे ना तुला,
पण तुमच्या हातात कुठे हळद आहे?
त्यासाठी हळद असली कशाला पाहिजे?
तो खाली झुकला. त्याने स्वतःचा गाल तिच्या गालाला टेकवला. ती पहिल्या धक्क्यातून सावरतच होती. तितक्यात त्याने दुसरा गाल सुद्धा तिच्या दुसऱ्या गालाला घासला. ती शॉक बसल्यासारखी एक पाऊल मागेच सरकली. तिने गडबडून आजूबाजूला पाहिलं, पण जो तो आपल्याच गोंधळात होता, त्यामुळे कोणाचंही लक्ष नव्हतं. जीत, वेडे आहात का तुम्ही? काय करताय हे?
हो, मी पूर्णपणे वेडा आहे, ते पण तुझ्या प्रेमात.
तो तिच्या खांद्याला धक्का देत तिथून निघून गेला. खरंच आपण किती सुंदर क्षण मिस केलेत याची तिला पुन्हा एकदा जाणीव झाली. पण यावेळी ते सगळे क्षण ती आनंदाने भरभरून जगत होती. इकडे शिवताराच्या हळदीला सूर्या राधाची सुद्धा गमतीशीर फाईट सुरू होती. दोघेही फुल ऑन एन्जॉय करत होते. सत्यजित अप्पांना पुन्हा स्टेजवर घेऊन आला. अप्पांनी माईंसोबतच शिवताराला हळद लावली. एका आई वडिलांसाठी आपल्या मुलांचं लग्न हे त्यांचं सगळ्यात सुंदर स्वप्न असतं. तेच स्वप्न माई आणि अप्पा पूर्ण होताना बघत होते. आणि या क्षणात आपली धर्मपत्नीही आपल्या सोबत आहे याचा अप्पांना खूप आनंद होत होता.
हळद लावून झाली तसं कपल फोटोशूटला सुरुवात झाली. दोघेही फोटो काढायला सोबतच उभे राहिले.
हे पसारा, मी माझं चॅलेंज पूर्ण केलंय. आता तू कधी करणार आहेस?
कसलं चॅलेंज?
हे बघ, चीटिंग करायची नाही हा. तू जसं मला चॅलेंज दिलं होतं तसंच मी तुला एक चॅलेंज दिलं होतं. मी माझं चॅलेंज पूर्ण केलंय, आता तुझी टर्न आहे.
वेड लागलंय का तुम्हाला? इतक्या सगळ्या लोकांसमोर मी कसं बोलणार?
कसं म्हणजे? जसं मी सगळ्यांसमोर तुला हळद लावली तसं तू सगळ्यांसमोर तुझं प्रेम व्यक्त करायचं. सिंपल.
आणि नाहीच केलं तर?
तर मग तुला शिक्षा मिळेल.
शिक्षा कसली?
माझी शिक्षा मागे घेण्याची शिक्षा.
म्हणजे?
म्हणजे तू मला आठ दिवस दूर राहण्याची शिक्षा सुनावली होतीस, ती तुला मागे घ्यावी लागेल.
तुम्ही जरा जास्तच चालबाजी करताय असं वाटत नाहीये तुम्हाला?
वाटतंय ना ग, पण हे सगळं माझ्या रक्तात आहे. तुझ्यासाठी कदाचित हे सगळं नवीन असेल.
आता तर ना मी ही तुमची अट कबूल करेन ना तुमची शिक्षा मागे घेईन.
दोन्ही तर एक दोन्हीतून एक तर तुला करावंच लागेल.
नाही करणार. तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या.
तू सगळ्यांसमोर तुझं प्रेम व्यक्त केलं नाहीस तरी चालेल, पण तुझी ती आठ दिवसांची अट तर तुला मी मागे घ्यायला लावणारच. You just wait and watch.
शिवताराच्या हळदीचा कार्यक्रम छानपैकी पार पडला. आता वेळ झाली होती सूर्या आणि राधाच्या हळदीची. ताई, अगं मला वाटतंय की मी या झबल्यात पाय गुंतून पडणार आहे. राधा, काही पडणार वगैरे नाहीस, फक्त नीट चाल, इकडे तिकडे बघून चालू नकोस, नाहीतर खरंच तोंडावर पडशील. ताई, मी कधी इकडे तिकडे बघून चालले?
ते कसं आहे ना राधा मॅडम, मांजर डोळे मिटून दूध पिते, कारण तिला वाटतं आपल्याला कोणीही बघत नाहीये, पण खरं तर तिला सगळं जग बघत असतं. म्हणजे ताई तुला म्हणायचं काय? म्हणजे हेच की तुझं आणि सूर्याचं जे काही सुरू आहे ते आम्ही सगळे बघतोय, फक्त कुणी काही बोलत नाहीये एवढंच. रिलॅक्स, होणारे नवरा बायको आहात तुम्ही. स्वतःचं लग्न एन्जॉय करणं तुमचा हक्क आहे. फक्त हे सगळं करताना इकडे तिकडे बघून पाय गुंतून पडू नकोस म्हणजे झालं. चला मग आता धाकल्या पाटलीनबाई, धाकले पाटील तुमची वाट बघत असतील. दुर्वाचा हात हातात घेत राधा खाली आली. राधाला बघताच धाकल्या पाटलांचे फ्यूजच उडाले. तिला बघताच सूर्या न कळत तिच्या दिशेने एक एक पाऊल टाकू लागला. ते बघता शिवाने त्याचा कुर्ता मागून पकडला आणि त्याला जोरात मागे ओढलं.
अबे ओय, नुकताच अंड्यातून आलेला नवरदेव इकडेच येणार आहे ती. तू कुठे निघालायस तिकडे तोंड घेऊन?
तसा सूर्या स्वप्नांच्या नगरीतून धाडकन जमिनीवर येऊन आपटला.